काय हाय काय
ना
मला
मग काय
किती?
बस होतील ना का देवाचून.
आणि प्रत्येकाला येर लागलाय C D C C D C C D C. हा बघा असं आहे C D C shoes. Wow collection बघू. गाईस तर आता आलोय व्हेज नॉन व्हेज.
कर आता कन्फर्म. No return, no exchange.
नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. तर तेजूची ऑलमोस्ट म्हणजे सगळीच शॉपिंग झाली, आता बाकी आहे ती फक्त नितेश टाणेलची शॉपिंग. तर आज शॉपिंगला चाललोय मी मुंबईला. काय काय घेणार आहे काय माहिती नाही, पण बघूया काय घेतो आपण, जाऊया. आजच माझं ते इच्छा आहे, आज सगळी शॉपिंग जी काय असेल ती सगळी शॉपिंग करायची आणि कवर करायची, दोन दोन दिवस लावायचं नाही. तर माझ्यासोबत आहे केतन, पराग, अजून त्याचा कोण मित्र असेल तो. जाऊया चला. पैसे नाही कुंद्र शॉपिंगला जावं म्हणा, बायको देते का नाही विचारायला लागेल, बघूया. बायकोला असं पैशांबद्दल नाही बोलायला लागेल, पण बघूया तिची फिलिंग काय, काय देते का नाही तर काय माहिती नाही. जाऊया. teju,
बोला.
teju,
हा
अजून कधी बोलायला लागेल?
काय?
teju
हा हा
काय शॉपिंगला चाललो मी,
मग
जाऊ का?
हा
चल मग जात आहे. काय हाय काय
ना
मला?
मग काय
काही पण
काय ग पूर पन्नास हजार या मग काय?
एवढं <laughs> काय हे ये बघ, हे पैसे बघ किती दिलं काकूनी.
जा
ये पन्नास हजार दिलं ते पन्नास हजार. बाबा, पन्नास हजार जास्त वाटत नाही हो. हं? हे कोणचं किती आहेत बघ पैसे.
एक, दोन, तीन, चार.
काय
तीन.
दिव्येक हसतस म्हणा, तू हसतस ना? हे बघ, हसायलाच पाहिजे. बायकोनी पैसे बघ,
कैसा वाटला मेरा मजाक? कैसा लगा मेरा मजाक? प्रँक होता रे.
हे बघ कंच पैसे दिलं. हे तुझं खेळाचं पैसे आहेत.
कैसा लगा मेरा कैसा लगा मेरा मजाक?
तुझा मजा काय यार, दे ना पैसे, दे ना त्याच्या.
अरे बस क्या.
काही नाही, हिने प्रँक केला माझ्यासोबत. घाम फुटला बघा. हे प्रँकशी मला वाटलं खरंच पैसे आहेत का. आवरं पैसे शॉपिंगला, ए आवरं पैसे शॉपिंगला दिलं असतं म्हणा. दिवेक देईल, देईल ना, मग देऊ शकतोय. चला, पोरा अजून येतात. असं वाटतं की मला एकटंच जावं लागेल शॉपिंगला. tejuने तर प्रँक केला माझ्यासोबत, तर जाऊया.
मगाशी सतीशला
चला तर कुठेही जाणार अगोदर गणपती बाप्पा. चला तर गाईज, आपल्यासोबत मित्र आहेत बघा पाठीमागच. आज सर्व शॉपिंगला चाललं. कमसे कम आमचे चौघ पाच जणांची एक ते दीड दोन लाखाची शॉपिंग होईल.
सगळ्या करोडपती आहेत.
भरपूर सगळं सगळं. पहिले त्यांना म्हणजे शूज घ्यायचे, शूज पहिले शूज घ्यायचे आहेत.
कुठून घ्यायचे ते पण सांग.
हा सीडीसी बाबा बाबा, सीडीसी म्हणजे एक एक लाखाची एक शूज असेल ना.
आराम. हो.
दीडशे रुपये दे का?
सेकंड टाक ना,
त्यालाच गरजेचं चालवला.
त्यालाच देणार आहे नंतर मी.
मग आताच दे ब्लॉक काढ.
याचा म्हणजे
आता कट करा, सीन कट.
तर का
मी इतका बोललो ना.
अच्छा बाबा बाबा, होईल कट होईल नंतर तो.
याचा अर्थ बालू घाबरते का?
पहिले एक लाख खर्च करायच्या अगोदर पाचशे पाचशे काढा साईडला.
कोणच्याकडे गाडी नाही आहे.
तर
पालखीच्या आधी पळवून टाका ही गाडी.
हा नाही ते कौशिक.
मित्रांनो, तर पोहोचलो होतो आपण बांद्र्यामध्ये आणि प्रत्येकाला येर लागलाय सीडीसी सीडीसी सीडीसी. तर चला बघूया सीडीसी ला कशा शूज भेटतात. आपल्याला पण शूज घ्यायचे आहे, तर जाऊया शूज घेवायला. हा बघा असं आहे सीडीसी, ही सीडीसी ची बिल्डिंग मस्त. अरे ह्यो केलाय. चला जाऊया आतमध्ये. काय रे काय एंट्रीच ही आहे.
जाऊया. पचास हजार पचास हजार पचास हजार.
शूज, बापरे बाप, कलेक्शन बघा. कंची बाजू. वाव, कलेक्शन बघू कसे वाटते शूज. गाईज, किती प्राइस आहे? प्राइस नसतं टाकलेलं नाही याच्यावर. कडक आहे का नाही? एक नंबर. ये सातशे सात सात. शूज कलेक्शन बघा, एक नंबर. या आणि तेवढं वाटत खास. काय केलं कुठे प्राइस नाही याच्यावर? प्राइस नाही टाकलेली. त्याला विचार, त्याला विचार प्राइस काय आहे, सांगेल तो. तुम्ही तुम्ही तुम्हाला कशी व्हायचं आहे? तुला बघायला लागेल. मला बघायला आहे? ही कशी वाटते? तसं नाही, ते बघायला लागेल. काहीच तर अं, या बाई इथं या. ही होती गेली होती आपले इथं ते. त्याची काय प्राइस बघायची? चायला मला आवडली ना रे हे.
शोरूम मधनं मी नाही आहे ना ते एक शूज जाम आवडली म्हणा, पण मी त्यांची घेतली नाही, कारण की त्यावेळी म्हणा शूज घालूनच दाखवली नाही.
बालू कल बालू
फक्त नंबर चांगला, नंबर कोण कसं येईल.
कंची ती अ, ही जांभळीवाली बघितली मग
जांभली नाही, एकदम भारी, जाम भारी शूज होती. प्राइस वगैरे काही सांगणार नाही मी, नंतर घेतली तर सांगेन, असंच काय सांगायचं. पण बघू आता दुसरीकडे चाललोय त्यांची जर, पण माझी इच्छा झाली परत जाऊन त्या घ्यावाची, तर काय आता समजच नाही.
प्राईस सांग त्यांना, प्राईस सांग पहिले.
चाल्यावी घालून दाखवली नाही. प्राइस काय सांगायचं, <laughs> पण जाम जाम आवडली.
किस्सं फाटलं, किस्सं फाटलं.
काय करू बघू. तिथं जर आता चाललो परेलला, परेलला जर तिथं घालून दाखवली ना तर नक्की ती घेईन, नाही घालून दाखवली तर घेईनच, पण घेईन आता. <laughs> चलो आता तरी आम्ही बांद्रामध्येच आहोत. जाम ट्रॅफिक लागली.
असा सीन आहे का आज जर काय घेतला नाही ना तर बायकोनी समज वाट लावली. मग पहिले सांगू का आजच सगळा घे बोलले. काय आता बघू.
डिझेल डिझेल समोर आला होय.
आता आम्ही आलोय पॅराडाईम परेल फिनिक्स मॉल. हे बघा, भरपूर मोठा मॉल आहे. हा ते काय माहिती नाही का गेलं, आपण जाऊया. आहे सर डायरेक्ट इथे सर काय आवरलंय का? हा काय नाही घेस? काय आहे नवीन घेतलाय का? घेतलीच पॅन्ट? अरे लगेच. ते जेंट्स आहे ना झारा. काय आहे मा आपल्या माणसांचा काय आहे? हे बघ, ते मी आताच घेतलाय. हे असे टी शर्ट फुल दलिंदर कपडे झारामध्ये बेकार. कसं वाटतं ते मला तर आवडलंच नाही. एक रुपयाच्या पण शॉपिंग झाली नाही, जाम बेकार वाटतंय. आज असा दिवस फुकट गेलाय, काय सांगता नाही. भूक लागली तर आलो एक थोडंसं खावाला, शॉपिंगच नाही करायला भेटली. दोन्ही दोन्ही अजून झाला येतोय. पहिले दे द्या मग ॲक्च्युली येऊ पाहिजे होता. काय तो पाच नसताना बकेटून घेतले असते का? ते सांगा बाहेर दे. काय म्हणू?
रात्रीचं साडेनऊ वाजलं आणि मस्तपैकी के एफ सी वगैरे ताव मारला. आता मला वाटतं डायरेक्ट घरात जावं लागेल. आज काय शॉपिंग करायला भेटली नाही ना, म्हणजे टाईमच नव्हता भेटला तेवढा. एक केतन मित्र यांच्यामुळे सगळा माझा आजचा दिवस खराब गेला. आता बघूया काय भेटतंय का काय माहिती नाही, पण बघूया, कंटिन्यू राहा. बघूया अजून काय काय बाकी आहे.
शॉपिंग करायला चार वाजता शॉपिंग
शूज होतो इथं शूज नायकीचा पण शोरूम नाही, उगाच त्यांचे शूज घेतले तिथं पत्करलं असतं. हे याच्या पाठी लागून सगळा माझा लॉस गेला सगळा. चला मित्रांनो, तर आज पुन्हा एकदा आपण आलो बँड्राला, कारण की कालचा दिवस अख्खा फुकट गेला. काहीच भेटला नाही असं नाही, खरेदीच नाही झाली काय. तर आज आलो बँड्राला परत. आता जाऊया क्रोमा मॉलला, तिथं काय भेटते का बघू. त्याच्यानंतर दोन तीन ठिकाण आहेत आपलं, त्या जाऊन शॉपिंग करून आजचा पूर्ण शॉपिंगचा दिवस कव्हर करायला लागेल, कारण की काल माहिती आहे ना फुकट गेला दिवस. तर आज काय ते घ्यावाच लागेल, जाऊया. तर पोहोचलो बघा बँड्रालाच. यो आहे क्रोमा मॉल. Croma mall क्रोमा मॉल आहे ना, ॲक्च्युली ब्रँडेड मॉल, ब्रँडेड क्लोथसाठी नाही आहे, इम्पॉर्टंट क्लोथसाठी आहे. इम्पॉर्टंट कपडा एक नंबर असं भेटतात. आमचे मित्र पण आज आला असतील बहुतेक गावांचं इथं, जाऊया आपण. किंवा अशा प्रकारे आहे मॉल. कपड्याचा पूर्ण कन्फ्युजन झालाय आम्हाला, अजून कपडाच नाही भेटला ना बरं.
कुठे भेटले कपडे?
मित्रांनो, तर शॉपिंग फायनली झाली आहे बघा. कपडे वगैरे सगळे घेतले मी, फक्त शूज घ्यायचे आहेत. ॲक्च्युली मला शूज आहेत ना, माझ्या जे अगोदर होते ना ॲडिडासच्या सेम हेअर तशा घ्यायच्या होत्या, पण तो कलर मला रेड कलर आवडला, तो भेटत नाही. त्याच्यानंतर जावाचं आहे आपल्याला व्हेज नॉनव्हेजला. नो कलर आता बघू कुठला शूज. रेड कलर तर मला घ्यावाचा होता. तिथं शूज असतात बघ अशा ओरिजिनल शूज. हा, फॅक्टरी आउटलेट
सर इसमें तो ये साइज आपका सेम वन में ना न्यू एडिशन में आया
नाही असं या पाहिजे असं.
सेम वन है.
बघू आता, दाखव तुला आणलाय तर तो घालून तर बघतोय.
घालून टाकू.
आम्ही इथं खायला आलो होतो, तर तेव्हा जयेशनी, जयेश भाईनी जयेश भाईनी तेरे को क्या दिया?
मेरे को
दिया ना? हाँ, ये जयेश, इसको भी चाहिए. सलमान खान, सलमान खान. ये ये माणसाला मगापासून सांगते मला लिंबू सरबत सांग, म्हणून सांगितलं.
तुला बोललो ना मग.
ही बोली का लिंबू सरबत सांग तर लगेच सांगितलं. हा,
हे नाव काय रे तुझं? नाम क्या तुम्हारा?
अवंतिका.
अवंतिका.
कौन स्कूल में जाता है?
ए सलमान खान मालूम है?
स्कूल में जाता है?
इसका भाई है वो.
हाँ मान.
नहीं मालूम? भाई है सलमान खान का. ए सलमान खान, मला दे लिंबूवाला खट्टा. हे असं मित्र मगच बसून सांगते लिंबू सरबत सांग.
ए भाई, तुला मगाशीच बोललो,
मला दस रुपया, मला
आ मला सांगतेस ना मला
तुला मगाशीच बोललो ना पाहिजे म्हणून.
दस रुपया द्या, दस.
काय दस रुपये याला दहा रुपये देतो वाटत वाटत आहे, साठ रुपयाचा आहे तो.
माझ्याकडे पैसे नाही ना, ते ऑनलाईन.
ए, थांब, मी देतो दहा रुपये. ए दस रुपये दे भाई.
नींबू पानी बनाना आपका.
एक काम कर, नींबू पानी मत, दस रुपये दे मेरे को. वो भी तू ऐसा ही कर रहा है यार, इज्जत नहीं कर रहा पैसों की.
पूरा दस है.
दस है ना? ए ये ले, जा आता जा. तुला साठ रुपयाचा होता तो.
विचार कर.
साठ रुपयाचा याच्या घरात लिंबू पाणी कसा व्हायचा? काय दहा रुपयाचा चार लिंबू भेटन. बनव चल लिंबू पाणी, चल बनव. गाईस तर आता आलोय व्हेज नॉन व्हेज इथं शूज बघायला आलोय. Entry
आना किधर से?
एंट्री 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 चल जाऊया. जी मला शूज आवडलेली ती शूजच नाही इथं. ह ही शूज तयार होती ती ना सांगताय काय ती आणि ही ब
क्वालिटी बघायची फरक आहे का?
नाही. ऍक्च्युली ज्या मोठा प्रॉब्लेम झाला इथं आपल्याला घालून बिलून दाखवतो, एक्सचेंज पण नाही सात दिवसात सात दिवसाचा पण सी टी सीला नाही आहे, घालून दाखवत नाही, परत प्रॉब्लेम होईल. काय यार बघूया. आठ नंबर तर परफेक्ट होते मला जॉर्डन, पण शूज मला तीच आवडली ना. बघूया आता तिथेच जावं लागेल असं वाटतंय. चला इथं बघा शूजचा किती स्टॉक आहे, एक नंबर, आणि प्राइस पण थोड्या कमी वाटतात यार. जी शूज भेटतात ती इथं पण नाही भेटले त्याला. आता परत सी टी सीला ते घालून दाखवत नाही, काय करू समजा नाही.
भेटीच नाही.
काय रे ते शूजच नाही आधी
अर्धी त्याची पाहिजे ती नाही आहेत आणि व्हाईट शूज घ्या ती या सगळी ब्लॅक.
ती बघली ती शूज इथंच नाही आहेत. जाऊ दे सर.
कर आता कंफर्म. नो रिटर्न नो एक्सचेंज है. पहनने के बाद टाइट होने के बाद कुछ भी रिटर्न नहीं, कुछ भी नहीं. फॉल्ट रहेगा तो फॉल्ट रहेगा तो फॉल्ट फॉल्ट रहेगा तो भी नहीं होगा, अभी चेक कर लो. अच्छा.
शूज बघा ही आवडलेली मला, आणि याची प्राइस बघा किती आहे. प्राइस याच्यावर ऑनलाईन नऊ हजार दाखवत आहे, ऑनलाईन नऊ हजार दाखवत आहे आणि शोरूमला साडेबारा हजार. टोटल कधी सा पाच हजार जातात ना एक्स्ट्रा, साडेतीन हजार साडेतीन हजार एक्स्ट्रा जातात. आणि त्याच्यान काय असेल फॉल्ट बिल्ट तर काय रिटर्न नाही रिटर्न नाही रिटर्न नाही, कायच नाही. मग कॅन्सल केला तर ऑनलाईनच मागवायला लागेल. चला तर आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. बाय बाय, टाळा.